नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राज्यामध्ये आज काही परिसरामध्ये अतिवृष्टी पावसाचा होण्याचा इशारा हवामान खात्याने दिला होता. तर सकाळपासून अनेक परिसरामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. आज रात्रीलाही त्या ठिकाणी जोरदार अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये कोकणातील परिसरामध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच विदर्भ मराठवाड्यातील काही परिसरामध्ये अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने जळगाव, बुऱ्हाणपूर असेल, तसेच अकोट, खामगाव, अकोला, अचलपूर, अमरावती, कारंजा, यवतमाळ या परिसरामध्ये आज अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच रात्रीच्या सुमारास मित्रांनो वर्धा, कोंडाली, नागपूर, वर्धा, अमरावती, कारंजा, वाशिम, पुसद, यवतमाळ या परिसरामध्ये रात्रीला अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने दिलेला आहे. या ठिकाणी ऑरेंज आणि रेड अलर्ट हवामान खात्याने आज रात्रीला दिलेला आहे. या ठिकाणी हाय अलर्ट हवामान खात्याने आज रात्रीला जारी केलेला आहे. तसेच मित्रांनो धडगाव, सेंधवा, नंदुरबार, शिरपूर या परिसरामध्येही आज रात्रीला जोरदार पाऊस होईल असा इशारा जो आहे तो हवामान खात्याने या ठिकाणीही जोरदार इशारा दिलेला आहे. तर अशा स्वरूपाचं वातावरण राज्यामध्ये आज पाहायला आपल्याला मिळणार आहे. रात्रीला या परिसरांमध्ये जोरदार पावसाचा इशारा जो आहे तो हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. विदर्भामध्येही मुत अतिमुसळधार पाऊस होण्याचा जो इशारा आहे तो आज रात्रीला हवामान खात्याने दिला आहे. गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, तुमसर, तिरोडी, तसेच साकोली, देवळी, चिचोळा, लांजी या परिसरामध्ये रात्रीला अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. यापुढील अंदाज पाहण्यासाठी कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.